नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मध्ये सापडलेल्या रोकड रकमेचे प्रकरण दडपून टाकण्याच्या उद्योगाकडे पोलिसांची वेगाने वाटचाल सुरू झाली असून आतापर्यंत गुन्हा रजिस्टर न करता तपासाच्या नाटकाचा पहिला अंक पूर्ण झाला आहे. सदर प्रकरण दडपून टाकण्याचे गृह खात्याचे गुप्त आदेश असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून तृतीय व चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांचा बळीचा बकरा करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप देखील अनिल गोटे यांनी केला आहे. तसेच एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण यांनी आपल्यावर खंडणीचा आरोप केला असून या प्रकरणी आपण धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे.
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी जर कर्मचाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल तर मला आमरण उपोषण करावं लागेल. आणि लक्षात घ्या, 8 तासापेक्षा जास्त उपाशी राहणं हा माझ्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांचे रिपोर्ट आहेत. काय त्या विषयात ज्यांचा गरिबांचा अजिबात बळी द्यायचा नाही. काय त्यांचे काय जबाब घेता तुम्ही? काय जबाब तुमच्या बापाचे घ्या ना. मी लिहिलं त्याच्यामध्ये की हे सगळे दाबादाबी चाललेली आहे. काय आणि गुन्हा दाखल झाला नसताना धुळ्याचे SP कशाच्या आधारावर तपास करताय? याला बोलू त्याला बोलू कशासाठी बोलू? हां, याचा खुलासा झाला पाहिजे ना. साधी गोष्ट जर मोटरसायकल चोरीला गेली तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही, तपास करत नाही. हे जे 1,84,00,000 आहेत. काय विचार करा तुम्ही कशा पद्धतीने राज्य चाललेलं आहे.
मागणी
काय मागणी करू सांग? काय गुन्हा दाखल करा आणि तपास करा, यापेक्षा जास्त मागणी काय असणार आहे? काय
अण्णा, हा जो तपास दाखल केल्याशिवाय
नाही. क्रिमिनल प्रोसिजर कोड जे सगळ्या देशामध्ये एक आहे, त्यामध्ये गुन्हा दाखल केलाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचं 13 सप्टेंबर 2013 लार्जर बेंच ऑर्डर आहे, Lalita Kumari versus UP government, त्याच्यामध्ये की कॉग्निजेबल ऑफेन्स असेल तर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल केला पाहिजे. हे म्हणलं आमच्याकडे तक्रार आली नाही काय असंही मला कळालं. मग तुम्ही काय म्हणाल, एखाद्या माणसाला मर्डर झाला तर तुम्हाला रस्त्यावरच्या माणसाने सांगितलं की मर्डर झाला, तुम्ही म्हणाल का त्याला तर मेलेल्या माणसाने काय सांगितलं आहे तुला काय सांगतो काय? आपली काय अवस्था आहे गृह खात्याची काय आणि कशा पद्धतीने सरकार चाललेलं आहे हे मी तुम्हाला एक दाखवून दिलं उदाहरण.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.